नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
रोटरी क्लब ऑफ धुळे आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ धुळेतर्फे दिनांक सात ते दहा फेब्रुवारी दरम्यान शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीस या व्यापारी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. यात सुमारे एकशे पस्तीस स्टॉल्स राहणार असून या प्रदर्शनातून मिळणारा निधी हा लहान मुलांच्या रिहॅबिलिटेशन सेंटर उभारणीसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच धुळेकरांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनास भेट द्यावी, असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
जो इव्हेंट आहे हा सात आठ नऊ दहा फेब्रुवारी या तारखेला होणार आहे आणि त्याची माहिती आता
सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना रोटरी व रोटरी क्लबतर्फे मी हार्दिक स्वागत करतो. रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचं जी सुरुवात आहे ही सात आठ नऊ दहा फेब्रुवारीला असणार आहे आणि सात तारखेला त्याची आपण सुरुवात करणार आहे. तर ह्या इव्हेंटमध्ये जवळजवळ एकशे वीसहून अधिक जे स्टॉलधारक आहेत ते असणार आहेत. त्याचबरोबर स्टेज आणि विविध मार्केटिंगसाठी आपण तिथं व्यावसायिकांना सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, तर तेही तिथं सहभाग घेणार आहेत. मी आजच्या पत्रकार परिषदेतून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचा जसं आम्हाला कायमच सपोर्ट असतो आणि त्यांच्यामार्फत पूर्ण धुळेकर जनतेला आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त रोव्हर बिल्डकॉनमध्ये यावं आणि रोव्हरची आमची शोभा वाढवावी.
या इव्हेंटमध्ये जे आहे, जे काही आमचा हा जो निधी संकलनाचा प्रयत्न असतो, तर रोटरी क्लब आणि रोटरी क्लब ही ही तुम्हाला माहितीच आहे की ही जगमान्य आणि सगळ्या जगात पसरलेली संघटना आहे आणि याच्यात विविध समाजोपयोगी कार्यक्रम होत असतात. तर यावेळेसचा जो विशेष आहे की हा जो निधी संकलनासाठी जे उद्दिष्ट आम्ही ठेवलंय ते घेतलंय एक समर्पण लहान मुलांचे जे मेंदू विकारग्रस्त मुलं असतात एक ते पंधरा वय, तर त्यांचा एक रिहॅब सेंटर आम्ही टाकतोय. त्याचा खर्च जवळपास एक नव्वद लाखाच्या आसपास आहे. रोटरीने जवळपास आतापर्यंत पस्तीस एक लाख रुपये त्यांच्या स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशनने तिथे खर्च करून काम जोरात सुरू केलं आहे आणि त्याला निधी संकलनाला आम्हाला या प्रदर्शनाच्या माध्यमातून जो निधी आम्हाला उरेल तो आम्हाला तिथे द्यायचा आहे. तर याच्यासाठी तुम्ही पुरेशी प्रसिद्धी द्यावी ही तुम्हाला विनंती आहे. आणि या प्रदर्शनामध्ये काय काय असेल याच्यात एक प्रॉपर्टी एक्सपो हा एक आणखीन एक चांगला विषय आहे, तो आमचे प्रोजेक्ट चेअरमन अक्षय मुंडके हे मांडतील.
जे पत्रकार बांधव नेहमीच कार्यशील व प्रयत्नशील असतात, अशा सर्व सन्माननीय ज्येष्ठ व आदरणीय पत्रकार बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतो. रोटरी क्लब आणि रोटरी क्लब या दोघांमार्फत गेल्या सदोतीस वर्षापासून रोवर बिल्डकॉनचं आयोजन केलं जातं. याचा उद्दिष्ट एवढाच असतो की धुळे शहरातील जे व्यावसायिक आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायांना वाव मिळावा आणि धुळेकरांना उत्तम वस्तू मिळू शकेल एका ठिकाणी, त्यासाठी या रोवर बिल्डकॉनचं आयोजन केलं जातं. आणि या वर्षी रोटरी क्लब रोटरी क्लब मार्फत कस्तुरबा हॉस्पिटल येथे विकलांग मुलांसाठी उपचार व हॉस्पिटल याचं आयोजन आहे. तर त्या निमित्ताने निधी संकलन करण्यासाठी या रोवरचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि या रोवरमध्ये एकशे वीसहून अधिक स्टॉल्स आहेत, ज्यामध्ये कापड व्यावसायिक असेल, सोलर असेल, इलेक्ट्रॉनिक्स, विविध प्रकारच्या व्यावसायिकांनी भाग घेतलेला आहे. आणि त्याच पद्धतीने धुळेकरांना उत्तम प्रॉपर्टी मिळावी म्हणून रोटरी आणि रोटरी क्लब सोबत बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया यांनी सहभाग नोंदवून प्रॉपर्टी एक्सपोचा देखील सहभाग नोंदवलेला आहे. साधारण वीस स्टॉल इथे प्रॉपर्टी एक्सपोसाठी असणार आहेत, ज्यामध्ये Dhule, नाशिक, शिरपूर, नंदुरबार इथले बांधकाम व्यावसायिकांनी सहभाग नोंदवला आहे. आणि साधारण बाराशेहून अधिक फ्लॅट धारक यांचे फ्लॅट्स आपल्या धुळेकरांना बघायला मिळणार आहे. तर एकाच ठिकाणी तुम्हाला जीवनोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन मिळणार आहे, सोबतच उत्तम घर देखील तुम्हाला इथे पाहावयास मिळणार आहे. तर असं धुळेकरांसाठी रोटरी रोटरी क्लबकडनं या आयु व्यावसायिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मी आदरणीय सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपण नेहमीच सपोर्ट करतच असतात, पण यंदा जर आपण अजून अधिक सपोर्ट केला तर धुळ्यातील व्यावसायिकांना त्यांचा उत्साह वाढेल आणि ग्राहकांनाही आणि धुळेकरांनाही एक चांगलं व्यासपीठ इथे सगळं अनुभवायला मिळणार मिळणार आहे. तर त्यानिमित्त मी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.